उन्हाळा वाळवण रेसिपीमध्ये आज मी तांदळाचे पळी पापड घेऊन आलेली आहे. हा पापड बघा किती असा काचासारखा पातळ झालेला आहे. आता मी तुम्हाला हा पापड तळूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता टाकता क्षणी फुलून असा वर आलेला आहे, म्हणजेच हा पापड खूप असा छान इथे तयार झालेला आहे. हा तांदळाचा पळी पापड जिभेवर टाकताच विरघळणारा असा नाजूक तयार होतो, म्हणजे चवीला तर खूप चविष्ट बनतोच. पापड ज्यांना खायला बिलकुलच चालत नाही किंवा जे पापड बिलकुल खाऊ शकत नाही ते सुद्धा हे पापड अगदी आवडीनं खातील, कारण की हे पापड तेवढेच नाजूक बनतात. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज उन्हाळा वाळवण रेसिपीमध्ये तांदळाचे पळी पापड पाहूया. तर तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता हे जे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे हे जे आपण भाकरीसाठी वापरतो किंवा आपण जे चक्कीतून दळून आणतो तेच पीठ मी इथे तांदळाचं घेतलेलं आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तर इथे तुम्ही तांदूळ भिजत घालूनसुद्धा वा मिक्सरमध्ये बारीक फिरूनसुद्धा हे पापड बनवू शकता. तर इथे मी या कपाने तीन कप एवढं तांदळाचं पीठ घेऊन घेतलेलं आहे. तीन कप तांदळाच्या पिठामध्ये आता आपल्याला सहा कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी तीन कपच पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण की हे जे पातेलं आहे ते थोडं लहान पडत आहे आणि मी जे तीन कप पाणी आहे ते नंतर पिठामध्ये वापरणार आहे. चम्मच घ्यायचा आहे आणि या चमच्याने आपल्याला हे जे तांदळाचं पीठ आहे ते एकजीव असं फिरून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे तांदळाचं पीठ इथे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथे मला हे पातेलं जे आहे ते लहान पडत आहे म्हणून मी इथे मोठं असं पातेलं घेणार आहे. तर आता हे जे सारण मी इथे भिजवून घेतलेलं आहे ते सारण त्या पातेल्यामध्ये मी काढून घेणार आहे. तर बघू शकता इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे भिजवलेलं जे सारण आहे ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपण आधी तीन कप पाणी वापरलेलं होतं आणि आणखी आपल्याला तीन कप पाणी या सारणामध्ये घालून घ्यायचं आहे. सारणामध्ये तीन कप पाणी घेतल्यानंतर आता आपल्याला हे सारण एकजीव असा इथे भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये बिलकुलच गोळे तयार झाले नाही पाहिजे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी हे जे सारण आहे ते छान असं भिजवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं तांदळाचं पीठ जे आहे ते छान असं इथे भिजवून झालेलं आहे आणि मी चमच्याने जेव्हा टाकत आहे ते तेव्हा याची एकसारखी अशी धार पडत आहे, म्हणजे आपल्याला जसं पीठ हवं आहे तसं आपण इथे भिजवून तयार ठेवलेलं आहे. आता आपल्याला एक गंज गॅसवर ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये या कपाने आपल्याला पाच कप एवढं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सहा कप पाणी आपण पीठ भिजवताना वापरलेलं आहे आणि पाच कप पाणी आपण इथे वापरणार आहे. पाच कप पाणी टाकून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये सर्वात आधी घालून घ्यायचे आहे ते तीळ. तिळामुळे आपले जे पापड आहे ते पांढरे पडतात आणि जर आपण जिरे याच्यामध्ये वापरले तर आपले जे पापड आहे ते पिवळसर पडण्याची शक्यता असते, म्हणून मी इथे जिरं वापरणार नाही, फक्त तीळ वापरणार आहे. तर इथे मी दोन चम्मच तीळ घालून घेतलेले आहे, तसेच तीन चम्मच एवढं मीठ घालून घेणार आहे. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अगदी पाच मिनटं मी याच्यावर झाकण ठेवून या पाण्याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता इथे उकळी आल्यानंतर आपण जे तांदळाचं पीठ भिजवून घेतलेलं होतं, ते पीठ आपल्याला थोडं थोडं करत याच्यामध्ये सोडायचं आहे. एकदम पीठ आपल्याला याच्यामध्ये सोडायचं नाही, एक अशी बारीक धार याच्यामध्ये सोडायची आहे आणि एका हाताने आपल्याला चमचा अशा प्रकारे ढवळत राहायचा आहे, जेणेकरून आपलं जे हे पीठ आहे ते आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एका हाताने चमचा फिरवत राहायचा आहे, कारण की जेवढा आपण चमचा फिरवू तेवढे याच्यामध्ये गोळा धरणार नाही आहे. म्हणून आपल्याला हे जे पीठ आहे हे टाकल्यानंतर एकसारखं असं चमच्याने आपल्याला याला फिरवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी चमच्याने अशा प्रकारे याला मिक्स करत आहे. आता याला तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत हे छान असं घट्टसर होत नाही. चमच्याने एकसारखं असं पीठ फिरवत राहिलं की अगदी दहा मिनिटात हे पीठ जे आहे ते घट्ट यायला सुरुवात होते आणि जेव्हा हे पीठ छान असं घट्ट येतं तेव्हा आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि जर आपण आधी याच्यावर झाकण ठेवलं तर या पिठाचे गोळे बनण्याची शक्यता असते किंवा याचे गोळे बनतात. म्हणून आपल्याला जेव्हा पीठ अशा प्रकारे घट्ट येईल तेव्हाच याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं आहे. आता अशा प्रकारे झाकण ठेवल्यानंतर आपल्याला याची छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान अशी वाफ दाटलेली आहे. अशी वाफ दाटल्यानंतर आपल्याला चमच्याने आणखी एक वेळा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखी याच्यावर चम्मच ठेवून पंधरा मिनिटं याला मंद आचेवर असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ छान असं शिजल्या जाईल. तर मी इथे झाकण ठेवून घेणार आहे आणि प पंधरा मिनटं मी मंद आचेवर हे पीठ अशा प्रकारे शिजवून घेणार आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत माझा हा व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि इथे बघू शकता मी पंधरा मिनटं हे पीठ शिजवून घेतलेलं आहे आणि पंधरा मिनिटानंतर या पिठाला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण हे पीठ चेक करून पाहूया. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी झाकण काढलेलं आहे आणि याला तुम्ही बघू शकता छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपलं पीठ इथे छान असं शिजवून तयार आहे, पण हे पीठ मला थोडं घट्ट वाटत आहे म्हणून मी आणखी याच्यामध्ये दोन कप पाणी घालणार आहे. तर मी एकीकडे हे पाणी उकळी करायला ठेवलं होतं आणि आता मी या याच्यामध्ये हे पाणी घालून घेणार आहे. पाणी घालण्याच्या आधी मी तुम्हाला हे पीठ शिजलं की नाही म्हणून चेक करून दाखवते. बघू शकता मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि एक ड्रॉप याच्यामध्ये मी टाकून पाहणार आहे. तर जेव्हा आपण हा ड्रॉप टाकतो तेव्हा जर तो ड्रॉप त्याच्यामध्ये पूर्णतः विरघळला तर समजायचं की आपलं पीठ शिजायचं आहे आणि ड्रॉपचा जर गोळा बनला आणि पाण्यावर तो तरंगला तर समजायचं आपलं पीठ छान असं शिजून तयार आहे. आता थोडं घट्ट वाटत आहे म्हणून मी पाण्याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे आणि दोन कप पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता पाणी घातल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आणखी पंधरा मिनटं आपल्याला हे पीठ अशाच प्रकारे शिजवून घ्यायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्या कारणाने आपल्याला हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण झाकण ठेवून घेऊया आणि हे पीठ पंधरा मिनिटे शिजवून घेऊया. खूप चवीला चविष्ट असे हे पळी पापड तयार होतात, नक्की ट्राय करा. आणि इथे बघू शकता या जे मिश्रण आहे याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि आपलं पीठसुद्धा छान असं शिजून तयार झालेलं आहे. आणखी मी तुम्हाला या वाटीमध्ये एक ड्रॉप टाकून दाखवते. तर बघू शकता किती छान असे हे जे ड्रॉप आहे किंवा हे जे बुंद आहे हे पाण्यावर तरंगत आहे. म्हणजेच आपलं इथे पळी पापडाचं जे पीठ आहे ते छान असं शिजून तयार आहे. आता आपण हे पीठ थंड करून घेऊया, कारण की आपण हे जे पळी पापड बनवणार आहोत ते पळी पापड आपण पॉलिथिनवर बनवत आहे आणि पॉलिथिनवर गरम पीठ कधीच टाकू नका. पीठ आधी थंड करून घ्या आणि नंतरच या पिठाचे पळी पापड याच्यावर बनवा. तर पीठ बघू शकता मी थंड केल्या कारणाने पीठ खूप असं घट्ट आलेलं आहे आणि आता मी या पॉलिथिनवर अशा प्रकारे पळी पापड टाकून घेणार आहे. तर बघू शकता थोडे असे पातळसर आपल्याला पळी पापड इथे बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी पूर्णतः जे पळी पापड आहे ते पॉलिथिनवर टाकून घेतलेले आहे. जर तुम्हाला शंका असेल की पॉलिथिनवरचे पळी पापड निघणार की नाही तर थोडंसं तेल व पाणी या पॉलिथिनला लावून घ्या. आणि ते बघू शकता मी अशा प्रकारे पूर्णतः पॉलिथिनवर पळी पापड असे टाकून घेतलेले आहे. दोन तास पळी पापड वाळल्यानंतर मी या पळी पापडाला पलटून घेतलं आणि त्याच्यानंतर दिवसभर छान असं वाळवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामधले काही पळी पापड छान असे वाळून तयार झालेले आहे आणि जेवढे वाढले तेवढेच मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर बघू शकता अगदी कागदासारखे हे पळी पापड इथे बनून तयार झालेले आहे. आणि आता हे जे पळी पापड आहे मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. खूप नाजूक असे हे पळी पापड बनून तयार होतात, तसे झटपट निघतात. पॉलिथिनवर जर आपण पळी पापड केले तर एका दिवसातच ते पळी पापड वाळून तयार होतात. तर इथे बघू शकता पळी पापड छान असे तयार झालेले आहे आणि एकीकडे मी तेल गरम करायला सुद्धा ठेवलेलं आहे. टाकता क्षणी पापड असा वर येत आहे आणि किती असा नाजूक हा पापड तयार झालेला आहे. खूप चवीला चविष्ट असे हे पळी पापड बनून तयार होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि इथे बघू शकता मी पूर्णतः जे पळी पापड आहे अशा प्रकारे तळून घेतलेले आहे. खूप नाजूक असे पळी पापड तयार झालेले आहे. जिभेवर टाकताच विरघळणारे पळी पापड तयार आहे. तुम्ही अशा प्रकारचे पळी पापड घरी बनवता का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे आपले पूर्णतः पळी पापड जे आहे ते मी तळून घेतलेले आहे. आता बघू शकता इकडे एका प्लेटमध्ये पूर्णतः पळी पापड मी काढून घेतलेले आहे. तुम्ही पळी पापडचा कलरसुद्धा बघू शकता, अप्रतिम असा झालेला आहे. आणि मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती छान असे पळी पापड इथे खुसखुशीत तयार झालेले आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.